नगर मनमाड महामार्गावरील कोपरगाव हद्दीलगतचे अतिक्रमणे पुणतांबा फाट्यावरील हटविण्याचे काम प्रचंड पोलीस बंदोबस्तात गोंधळात पण शांततेत संपन्न झाले. पुणतांबा फाट्यापासून कातकडे पेट्रोल पंप ते बेट नाक्यापर्यंतची रस्त्याच्या दोन्ही बाजूंची अतिक्रमणे हटविण्यात आले आहे. तर काही अतिक्रमणे स्वतःहून काढून घेण्याचे काम सुरू आहे. बघ्यांच्या गर्दीमुळे अतिक्रमण हटविण्यात अडथळा निर्माण झाला होता. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. या अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे बेटनाका व पुणतांबा फाटा येथील दोन्हीही अर्धवट पुलांचे काम सुरू होऊन रहदारी सुरळीत होण्याची शक्यता आहे. Oscar News साठी रेणुका ढमाले सह अथर्व.